देशाचा मूड पुन्हा पंतप्रधानपदी मोदींनाच बसवण्याचा आहे, यामध्ये सोलापूर मागं राहता कामा नये, असं आवाहन रघुनाथ कुलकर्णी यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप सेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, रिपाई, रासप महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा विजयी संकल्प मेळावा शिवस्मारकच्या मैदानावर शुक्रवारी सायंकाळी पार पडला. यावेळी रघुनाथ कुलकर्णी बोलत होते. व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, किशोर देशपांडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे, सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, प्रताप चव्हाण, हरिभाऊ चौगुले, उज्ज्वला एलुरे, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, प्राध्यापिका मोहिनी पत्की, अनुजा कुलकर्णी, गणेश जाधव, मनीष काळजे, विठ्ठल वानकर, ज्ञानेश्वर शिंदे, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, विजय पुकाळे, युवराज चुंबळकर आदी उपस्थित होते. कुलकर्णी म्हणाले की आता असलेली निवडणूक ही सोलापूर महाराष्ट्रासाठी नसून देशासाठी होत आहे.
आपण ही निवडणूक केवळ सोलापूर शहर उत्तरची नाही आहे, केवळ ही निवडणूक सोलापूर लोकसभेची नाही आहे, केवळ ही निवडणूक महाराष्ट्राची नाही आहे, तर ही निवडणूक भारत देशासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे आम्ही ही निवडणूक लढतोय.
धर्मसंसद चालवणारे आता जनसंसदेत जावेत अशी सोलापूरकरांची इच्छा आहे. त्यामुळं डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना लोकसभेत बहुमतानं पाठवा असं आवाहन लक्ष्मणराव ढोबळे यांनी केलं.
धर्मसंसद लोकसंसदेत जावी आणि त्या ठिकाणी देव, धर्म आणि देश याबद्दलची चांगुलपणाची आणि सात्विकतेची चर्चा घडावी असं सोलापूरकरांना वाटलं आणि म्हणूनच डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराज यांची ही उमेदवारी निश्चित झालेली आहे.
ही निवडणूक देशाच्या हितासाठी असून मोदींना पुन्हा पंतप्रधान करा असं आवाहन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलं.
अरे या देशाच्या लोकांना पंधरा पंधरा हजार नको, पंधरा पैसे बी नको आहे. या देशाच्या लोकांना नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान हवाय, हे तितकंच खरं आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की अठरा तारखेला आपण सगळ्यांनी आपले कमळ बटन दाब, आपल्या कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा आपण सगळ्यांनी मगाशी सगळ्यांनी आपल्या जबाबदारी दिली आहे. शहर उत्तरचा हा मेळावा आहे. शहर उत्तरचे सगळे शिवसैनिक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. तुमच्या आमच्यावर सगळ्यांचं सगळ्यांनी सगळ्यांनी भाषणात म्हणले की गेल्या वेळेला तुम्ही पंचेचाळीस का सत्तेचाळीस हजार मतांनी लीड तुम्ही बनसोडेला दिलं, या वेळेला तुम्ही जास्तीत जास्त लीड द्यायला पाहिजे. मी तुमच्या सगळ्याच्या वतीने शब्द देतो रघुनाथजी कुलकर्णी साहेबांना की या या निवडणुकीमध्ये या या निवडणुकीमध्ये सत्तेचाळीस हजार पेक्षा आम्ही जवळपास साठ पासष्ट हजार मतांनी आम्ही या इथं आपण या जय सिद्धेश्वर महाराजांना लीड देऊ असं मी या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीने शब्द देतो.
यावेळी विजय पुकाळे, ज्ञानेश्वर शिंदे, प्रताप चव्हाण, नगरसेवक अमोल शिंदे, देवेंद्र कोठे, प्राध्यापिका मोहिनी पत्की, महेश कोठे, पुरुषोत्तम बर्डे आदींनीही मेळाव्याला संबोधित केलं. याप्रसंगी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.